मग आईला हटको हळूच विचारा त्यानं, एकटाच आला का कोणी बरोबर आहे? म्हणजे त्याच्या बरोबर आहे त्याची बायको भोकाडी. आता ही भोकाडी धरणार ऐकलं का तुम्ही? कुणी लागलो काय? चिरचिर आरडत जायचं आणि इजेरीत मुतायचं. ते तुम्ही आम्ही लागलो काय? तो देव आहे. तो म्हणतो, आई दाखव तरी एकदा धरणार बुवा, बागुल बुवा, तो कुठून आणले दाखव. तो कुठून दाखवेल बिचारी? ते काही साधं लेकरू होतं काय? बाळपणाचा स्वीकार होता त्याचा का बाळ होतं ते लेकरू? अरे ते काळाचा काळ होतं. विठ्ठल विठ्ठल. आईनं पिच्छा सोडून दिला, चालायला लागले आता. कोण? हो, ते गोपाळ गड्याला म्हणायचे, का रे दही आहे, दूध आहे, गोकुळात काही कमी आहे का? तुम्ही असे पाप्याचे पितर कसे असे झाले कसे तुम्ही? आमचे सोबती ते वडारी बांधव, लमानी बांधव, ते आता सोडून दिलं, सगळे व्यसन सोडून दिले, कीर्तन प्रवचन करायला लागले. ते आमच्या वडाऱ्याला मी एक दिवस विचारलं, असे खराब कशानं झाले रे? बिडी पी, सिगरेट पी, मोकारवाणी वाघ, कसं जमल त्यांना? कुठेही एकमेकाला भेटले की बिडी तेसको, आणि पुन्हा घरचे लोक वाट पाहायचे. काही कोणी ऐकायचे. माझंही लक्ष तिकडे गेलं, मला वाटलं काही महत्वाची वस्तू आहे काय. विषय काय चालला? बिडी सिगारेट हे आवश्यक आहे का अनावश्यक आहे? तंबाखू याच्यात तर कोणी घेणारेच नसतील, पण घेणारे असतील सांगा बरं. मी कीर्तन प्रवचन करतो, पण मी चोरून पितो, म्हणजे मागायला मला कोणी आहे का? वर हात करा बरं. नाही, दुसरं काही नाही. मी काय का असं फुकटे आहे पहिल्यापासून, फुकटच खायची सवय आहे तर खायची सवय लागलेली आहे. कोणी असेल तर करा ना खरंच हात वर. तुमचे पैसे देईन बाप मी मग नारळ आल्यावर. लाजू नका. आणि असं ना तुम्हाला खरं पटलं असेल तर आजपासून सोडून द्या. काही गरज आहे का? देवानं विचारलं असे पाप्याचे पित्र कशा रे? म्हणजे आई आम्हाला हातच लावू देत नाही. ते बाजारात विकायला चालवलं मथुरेत, तिथे सगळे राक्षस आहे, ते धष्टपुष्ट होतील आणि पुन्हा आपल्याला त्रास. त्यांची मनस्थिती काही बरोबर. आणि इथं घरच्या लेकराला कसं दूध देत नाही, मी येतो.
बऱ्याच ठिकाणी देवानं असं करावं, गोपाळगड्याला खाऊ घालावं. आणि एक दिवस काय झालं की एका ठिकाणी चोरी झाली. पाहती गवळणी तवती, ती एक गवळण म्हणू लागली, बादरिणीच्या घरी ये म्हणा त्याला. तुम्ही जा ना भागवताला, कीर्तनाला, रामायणाला, घर सोडून चोरी होणार नाही तर कसं? हा, घर सांभाळीत बसा ना, पण सांभाळल्या जात नाही ना. <laughs> त्याची काय वाट, येथे उरून आले अवतार, तर आपली काय कथा. तर ते म्हणू लागले की बाबा मी येतो, देवानं जाव त्यांना खाऊ घालाव. आजी देतो पुरे म्हणाल खा, यथेच्छ खा. एका ठिकाणी गेले तर ती गवळण म्हणू लागली, माझ्या घरी ये म्हणा त्याला बादरिणीच्या. ते पक्काच बादर. गेले देव तिथं, भर दुपारच गेले आणि फोडला डेरा. गोपाळगड्याला म्हणे खा रे. तिनं पकडलं कोणाला? देवाला. आणि फरफर वडीत चालविलं. कोणाकडं? दुसरीकडे कुठं न्यायचं? फरफर वडीत चाललं. होय मोरी, होय पुढं, होय पुढं. ती पुढं पाहते आणि याला म्हणते होय होय पुढं. असं म्हणता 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 देव मोठा अजब ख्याली बाबा, त्याचं काय कळतं आपल्याला? देवाची करणी नारळात पाणी, कसं आलं काही कळत नाही. तिचा पती होता बाजूला, त्याला बोलावून घेतलं. आपला हात काढला आणि त्याचा हात. ते म्हणते होय मावरी. तो म्हणतो असं काय करायला लागली बाळूची माय, तो डोकं सरडक काय, चांगलं पाय ना मी कोण आहे काय. होय मावरी, तुला मावरी होय म्हणते आता, बरं सापडला तडाख्यात. ते म्हणतो आता नाही पाहायचं काम. ते म्हणतो तुला येडं लागलं काय? होय मावरी, होय पुढं, होय पुढं. आणलं यशोदेकडं. यशोदाची गंमत अशी झाली त्या दिवशी की हे लेकरू तिच्या कडेवर. कोण? आता ते तर काय सांगतं, अर्जुना मी नसे ऐसा कवन. ते लेकरू कडेवर आणि हिला घुंगट. यशोदे कृष्णाशी सांगावे, गोकुळी राहावे का? यानं भांडावून सोडलं, यानं फार त्रास देणं लावला, आम्हाला राहणं मुश्किल झालं. या तुझ्या पोराला नीट समजून सांग. म्हणे बाई आजपर्यंत खरं वाटत होतं, पण सकाळपासून माझं लेकरू कडेला कडेच्या खाली उतरायला तयार नाही. माझी कंबर गळून गेली तरी हा उतरायला तयार नाही. मी म्हणते कृष्णा उतर नाही. म्हणे आई मला आता तिथंच बसून राहायचं, ऐकायला तयार नाही. आणि मग मी कोणाला धरून आणलं? म्हणजे चांगलं पाह ना माय, चांगलं पाहत जाऊ. असं गडबड सरबड परमार्थ करीत जाऊ नये. चांगलं पाहणं तर ते सोडून म्हणून तर फसत येत. चांगलं पाहत जाऊ. क्षणोक्षणाची क्षणाक्षणाला हा विचार करायचा, व्यर्थ विचार. क्षणोक्षणा हाची करावा विचार, तरावया पार निरखित निरखित गेली हो. हा, उगच तन्मय नाही झाली इकडे तिकडे भांबावल्या पाहून. निरखित निरखित गेली हो, तन्मय उगच नाही झाली. यशोदा म्हणते ते पडदा काढ. पडदा काढला तर तिचा नवरा तिच्या हातात. आया बाया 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 बाया, तुम्ही आहे का? तो म्हणतो मी मग मी नाही तर कोण आहे मग? मी केव्हाच म्हणतो तुला सोड सोड सोड, काय बेफाम झाली मी, मला कळलं. आणि ते कोणीकडे गेलं? म्हणे कोण? म्हणे मी धरून आणलेलं ते तुलाच माहित. म्हणे ते धरल्या जातं का? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अरे आडवं टाकून घेते, उभं टाकून घेते, पंचाग्नी साधन करते, दाढी वाटविते, जडा वाटविते, तरी ते सापडत हो, ते सापडत नाही. ते नीट संताजवळ बसल्यानंतर सापडत असत. कळो आले
कमळा
बोला कमळापती माझे. याच्यातही बोध आहे. येणे माझे कवाड उघडिले. कवाड कोणतं? कवाड भ्रांतीचे उघडिले, शिंके मायेचे तोडिले, डेरा दंभाचा अहंकार नाहीसा केला. म्हणजे हा अहंकार विचारानं नाहीसा करायचा, आडम धडम परमार्थ करायचा. हा विचारुणी अहंकार सांडिले, मग अस्तीच वस्तू तेने आपली स्वस्ती सहजे आपणची केली. संसार जर विचारपूर्वक करावा लागतो नाशिवंत, तर शाश्वत परमात्म्याला किती विचार करावा लागेल पाहिजे. विठ्ठला किती बारकाव्याने विचार करावा लागतो. तुका म्हणे नेनो युक्तीची म्हणून ठेविली. उगाच लोक ठेवते म्हणून ठेवली का विचारपूर्वक ठेवली? माझा भ्रम इथंच जाईल, दुसरीकडे जाणार नाही. तिथं ठेविली डोई. आईला वाटलं थोड्या फारच चालल्या. मग त्या काळातली शाळा, पाठी घोंगडी हाती काठी लागला धेनुचे गाई गोपाळासह देव गेलेले आहेत. गाई गोपाळ
सवंगडी, गाई गोपाळ सवंगडी, हा गाई गोपाळ डोंगरी वना, वना गाई गोपाळ डोंगरी वना.
शेती पाणी या मिळवणी जग जेठी. गाई यमुनेच्या तटावर चरायला लागल्या, पाणी वगैरे पिऊन शांत व्हायच्या. मग एक गडी आला गोपाळाकडं, देवाकडं. देवाचा खेळ चालला होता. गडी विचारपूर्वक घेतले होते, नाही तर मित्र केला महाबळीन कामा नये. देवाचे मित्र असे नव्हते. सखेति मत्वा प्रसभम यदुक्तम हे कृष्ण हे यादव हे सखे, जीवाला जीव देणारे मित्र. छत्रपती शिवाजी महाराजाला जे मावळे होते ते जीवाला जीव देणारे होते. माझ्या स्वप्नात एकदा शिवाजी महाराज आले. मी म्हटलं, महाराज या तुम्ही आता, फार अधोगतीला जग चाललेलं आहे. ते म्हणे आता नाही मी येणार, तू असो आणखी कोणता देव असो, मी नाही येणार. त्याला काऊन महाराज, आमचं याच्यात बोलणं चाललं स्वप्नात, का येत नाही? आणि यायला करतो काय रे? एका न्हावी माणसानं माझ्याकरता जीव द्यायला तयार झाला, सगळ्या समाजातील माणसं माझ्याकरता जीव द्यायला तयार झाले. ज्या सगळ्यांचं नाव मावळे असं होतं, आता 90% बावळे आहे, कशाला येऊ रे? मी घरात जर असलो तर कोणी सांगत नव्हतं गावातून की शिवाजी महाराज घरात बसले. आता तर हे सांगतील की हा शिवाय आमच्या आम्ही पाहिला. अशा बुद्ध्या झालेल्या आहेत. म्हणून आता तुम्ही सोडून बरं सगळे तिकडची गोष्ट आहे की समुद्राच्या पलीकडे आता बावळेच जास्त आहेत. विठ्ठल विठ्ठल. तसे देवाबरोबर कोण होते? आम्ही कृष्णाजीचे गडी. कृष्ण परमात्मा जे सांगल ते ऐकणारे. ज्ञानोबाराया, तुकोबाराया हे देवाचे कोण आहेत? देव हे देवस्वरूपच आहे, किंबहुना हे देवच आहे. अवतार पांडुरंगा नाव ठेविले. आजही पाहणं कसा भ्रम आहे. 50 वाऱ्या केल्या म्हणतो ज्ञानोबाच्या माऊलीच्या पालखीबरोबर. कोणाच्या किती वाऱ्या केल्या? 50 वाऱ्या केल्या. कोणाच्या पालखीबरोबर? माऊलीच्या. कोणाचं दर्शन घ्यायला? आणि पांडुरंग कोण आहे? नाही तर असं समजून चालायचं ना की पांडुरंगाचं दर्शन आपल्याला पुढे जाऊन घ्यायची गरज नाही. काही पुढे जाऊन दर्शन घेते नवमीलाच गो काला तसाच राहिला. फार अज्ञान. आमचा हा वंजारी समाज, लमानी समाज. मी म्हणलं काला झाल्याशिवाय जाऊ नका बरं गड्या हो. नवीनच आमची एक यात्रेला आले, काला झाल्याशिवाय जाऊ नका. एकमेकाला म्हणते आपण उद्याच गेलेलं बरं आहे. काही खरं आले आणि ते निघून 5-50 लमानी लोक निघून आले. मग मी तिथून आल्यावर म्हणलं असं कसं रे काम तुमचं काला राहिला? म्हणे जिकडं तिकडं चाललं होतं ते आता काल्याला सुरू होणार आहे.
कालेरा सुरू होणार म्हणून आलो म्हणे आम्ही. असं मी भ्रमात्मक ऐकत जाऊ नये, नीट ऐकत जाऊ. अरे काला खरा तर कालाच आहे. काला पदरात पडला तरच जन्म आलो त्याचे नाजी फळ झाले साचे. तुम्ही काय गड्या हो, आता नाही जात. काला घेतल्याशिवाय जात. आता उमजलं, आता नुसतं झुंझुरकात नाही उठले ते. गुरुवचनी फुटली पहाट होती, स्पष्ट दिसू लागलं. तसं स्पष्ट कळून घेत जाव. आणि कळालं याचं नाव हरीशी जाणोनी हरी विठ्ठला विठ्ठला. देवाला तमगुणी गडी चालत नाही, रजगुणी गडी चालत नाही, मुमुक्षू चालत नाही, मुमुक्षू चालत नाही खेळ खेळायला. मुमुक्षू अजून देवाच्या वाटेवर आहे का देव कळाला याला? मुमुक्षूला त्याला अजून देव कळायची भूक लागलेली आहे, तळमळ लागलेली आहे, अजून देव कळालेला. म्हणून मुमुक्षू सुद्धा गडी होऊ शकत नाही, रजगुणी होऊ शकत नाही, तमगुणी होऊ शकत नाही. मग कोण होतो? जीवनमुक्त. कोण? नुसतं जीवनमुक्त होऊन आपल्याच महिमेत असेल तर मग कोण पाहिजे? या ही वरी पार्था माझिया भजनी असता तयाचे मी माथा मुकुट करी. तू देव मी भक्त ऐसे आहे एकच, दिसायला दोन पण असायला. तुकोबाराय साक्षात पांडुरंग, माऊली साक्षात पांडुरंग, चोखोबाराया साक्षात पांडुरंग. जेवढे संत होऊन गेले, निळोबारायादिक आतापर्यंत जोग महाराज गुरुजी हे पांडुरंग स्वरूप आहे. पण तोच पांडुरंग संत रूपानं आपल्याला नीट व्यवस्थित करण्याकरता घेऊन जातो. याच्याकडून काही तप घडतं, वाचिक तप घडतं, मानसिक तप घडतं. अंतःकरण शुद्ध झालं असताना अरे पांडुरंगच आपल्या बरोबर होते. ते चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयव ते सुखाचे कोंब, तेर माणूस पण ते भांब, अवतार पांडुरंगा नाव ठेविले तुकोबाराय ज्ञानोबाराय. तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी. अरे आपण देवाबरोबरच चाललो ही भावना विसरून जातो का आम्ही पिशी भरली आणि दरवर्षी पिशी भरतो आणि तिथं जातो. काय पिशी भरली, काय ताण मारतो, खरं कळून घे रे बाबा. विठ्ठला, विठ्ठला. झालं, एक गोपाळगडी आला म्हणे, देवा खांदी भार पोटी भूक, काय खेळायचे. तर किती खेळ खेळणार? खेळ खेळून माणूस शेवट कंटाळतो, भूक लागली की आता खेळ बस म्हणतो. पहिल्यांदा हुरूप येतो संसार करायचा, दात पडले, कानानं ऐकू येत नाही. चांगले चांगले साहेब लोक आमच्या गडावर येते, महाराज काहीच खरं नाही परपंचात, साधू संत सांगते तेच खरं आहे. मी आता का अजून तरी ते द्यायला तयार नाही. तुमच्याकडे कसं काय पद्धत आहे? कुलाचार कुलधर्म असला, लग्न असला तर नैवेद्य देवाला आधी असतो का नंतर? देवाला नैवेद्य कधी असतो? नक्की कधी असतो? आधी. आणि उरलं मग बाकीच्याला. आपलं तर उरलेलं तर द्या ना. खरं म्हणजे ताजं द्यायला पाहिजे देवाला, पण नाही दिलं तर ते उरलेलं द्यायला तयार नाही. लय पांगडी आहे, घरी कसं होईन? हा पेटलं खातं तिथंच मरत, कोणी भात नाही काही नाही, पण हरिपाठाला येणार नाही, काकड्याला येणार नाही, खरं कळून घेणार. जाय बापा, आम्हाला तरी काय करायचं. विठ्ठला विठ्ठला. संसार सुद्धा एक खेळ आहे, त्याची मर्यादा आहे. लेकरं बाळ झाले, ते मोठाले झाले, केले त्यांच्याजवळ देत जाव. आपण मस्त चातुर्मासाला आश्रमात राहत जा आणि खरं कळून घेत जाव. खरं कळणं म्हणजेच काला आहे. आणि हा काळा करून देणारे कोण असतील तर साधू संत देव, याच्याशिवाय कळत नाही. देवानं सांगितलं आपापल्या शेदोरे आणा. व्यवहारामध्ये कोणी गरीब श्रीमंत, कोणाची कळण्याची भाकर, कोणाची कोंड्याची भाकर, कोणाची आंबाड्याची भाजी, कोणाची पंचपक्वान्न, कोणाचं मोहन भाग. मोहन भाग कधी ऐकलं का तुम्ही? नाही? येत जा माझ्यासारखं. हो, मोहन भाग कधी कधी अशी मजा असायची. सगळी एका ठिकाणीच केलं देवाने. आता याच्यात हलकं भारी एक काही, तसं देवाजवळ हलकं भारी काही नाही. कहे शुक म्हणजे वैष्णवाच्या दरबारामध्ये कोणी लहान नाही तर कोणी. कहे शुक भागवत विचार. भागवत म्हणजे वैष्णव धर्माचा विचार काय आहे? कहे शुक श्री भागवत विचार, जात पात कछु पूछत नाही, जात पात कछु पूछत नाही, रघुपति के दरबार. कहे शुक श्री भागवत विचार, कहे शुक श्री भागवत विचार, कहे शुक श्री भागवत विचार. जमली आपली सोयरी. टाका टाका पिठात पाणी आता. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. कहे शुक श्री भागवत. अरे इथं जात पात आणि कोणालाही वारकरी होता येतं, पण मनानं कोणी कुणीकडं कोणी कुणीकडं. जा बापा हो. मोठमोठाले संत, अरे नाथ महाराज हे सुद्धा इकडं आले. माऊली नाथपंथी ते सुद्धा सगळे एका प्रवाहात आले. त्या प्रवाहाचं नाव आहे वारकरी. इथं जे दुःखाला कारण आहे त्याच्यावर वार केला जातो, वारकरी. आणि एक वारी वारी करी. तोच वार करणार आणि तोच वारी पण निष्ठेनं आयुष्यभर वारी करतो पांडुरंगाची. कारण देवाचंच म्हणणं आहे, आषाढी कार्तिकी विसरू नका, मला विसरू नका. देवाला पंढरीला विसरत जाऊ आणि पंढरीसारखं क्षेत्रच नाही, आपल्याला कीर्तन लांबवायचं नाही. असं क्षेत्र कुठंच नाही. सगळ्या तीर्थाचं तीर्थ आहे पंढरी, तिथं जायला पाहिजे. खरं कळून झालं, सगळं एकत्रित आले. गायी जर वळून गेल्या नसत्या, गायी शांत झाल्या, पोट भरलं, पाणी पिलं, ते एका ठिकाणी बसल्या. गायी जर एका ठिकाणी जर नसल्या ना, अजून 2 तास कीर्तन चाललं तर गायी धुदाट. तुम्ही म्हणता इथे एक गाय दिसत नाही, तुमच्याजवळ 11 गायी आहे ना भल्या माणसं हो. पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय आणि 11वं मन. हे काय? त्यातल्या त्यात मनेरी तर भलतीच वढाळ आहे. मनेरी अशी वढाळ आहे की ती तिथं स्थिर बसू देत. मग गायी वळून आलेल्या आहे, चला वळू गायी येऊ एके. हो, सगळा काला एकत्रित केलेला आहे. हा काला ज्यांच्या कृपेने मिळतो, हा काला पाहण्याकरता आजी ओस अमरावती काला पाहावया. देवाधिकाला काला नेमतो. तुम्ही खरंच भाग्यवान इथं आलेले. हा काला शिवाजी महाराजांच्या कृपेनं आज आपल्या पदरात पडणार आहे. साधू संतांच्या कृपेनं काला पदरात पडणार आहे. त्यांचं स्मरण करा. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.
अनिल.